एका राजाजवळ एक चतुर प्रधान होता. त्या प्रधानाजवळ प्रत्येक समस्येचे समाधान असायचे. राजा देखील प्रधानाला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेत नसे. म्हणूनच राजदरबारातील बाकीचे मंत्री प्रधानाची ईर्ष्या करायचे. असेच एक दिवस प्रधान आपल्या मुलाला घेऊन राजदरबारात आला. राजा प्रधानाकडे पाहत म्हणाला, प्रधान, तुम्ही खूप हुशार आहात, पण तुमचा हा मुलगा मात्र खूप मूर्ख आहे, कारण याला कुठल्याही गोष्टीचा फरक समजत नाही. हे ऐकून प्रधानाला वाईट वाटले. त्याने नम्रपणे विचारले, महाराज, तुम्ही माझ्या मुलाला मूर्ख का म्हणता? याचे कारण काय? राजा म्हणाला, मी दररोज याची परीक्षा घेतो. हा सोन्यापेक्षा चांदीला श्रेष्ठ म्हणतो. दरबारातील मंत्री जोरजोरात हसू लागले. प्रधान काही न बोलता आपल्या मुलाला घरी घेऊन गेला. प्रधान मुलाला विचारतो, बाळा, तुला धातूमधला फरक समजत नाही का? कुठला धातू श्रेष्ठ आहे सांग बरं. मुलगा शांतपणे उत्तर देतो, बाबा, सोने हा धातू सर्वश्रेष्ठ आहे. प्रधान विचारतो, मग तू राजाला चांदी श्रेष्ठ का म्हणतोस? तेव्हा मुलगा प्रधानाला आपल्या खोलीत नेतो आणि एक मोठी पेटी दाखवतो, जी चांदीच्या नाण्यांनी भरलेली असते. मुलगा म्हणतो, बाबा, दररोज राजा बाजारात येतो. एका हातात सोन्याचा शिक्का आणि दुसऱ्या हातात चांदीचा शिक्का घेऊन तो विचारतो, यापैकी कुठला धातू श्रेष्ठ आहे? मी दररोज चांदी श्रेष्ठ म्हणतो आणि राजा मला चांदीचा शिक्का भेट देतो. मला माहीत आहे बाबा, सोनेच श्रेष्ठ आहे, पण जर मी एकदाच सोने श्रेष्ठ म्हटलं तर फक्त एकच सोन्याचं नाणं मिळेल आणि पुढे काहीच नाही. पण मी रोज चांदी श्रेष्ठ म्हणतो, म्हणून माझ्याकडे आज एवढी नाण्यांची पेटी जमा झाली आहे. प्रधानाच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. त्याला समजतं, माझा मुलगा मूर्ख नाही तर खूप व्यवहारिक आहे. त्याला आपल्या मुलाबद्दल अभिमान वाटतो. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते. केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे तर व्यवहारिक ज्ञानही तितकंच महत्त्वाचं असतं. तेच खरं ज्ञान ज्याच्या जोरावर माणूस धन, दौलत, मान आणि प्रतिष्ठा मिळवतो.